मनोरंजनासाठी एन एच मराठी ला आज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका पका बका खाणारा राक्षस पका बका पकासूर पकासूर बका बका केळी खाणारा केळेश्वर वरातीत वाचत ते बजा बजा नाही रे बाजा बजा, बजा।, आगे आगे आगे। बजा। आगे आगे। आगा, आगा, आगा बल्ला। बल्ला ना थांबा थांबा तुला सांभाळत नाही पडला तू बस बसा बसा असा बसा जग पडलं सावरलं बजरंग बागडे साहेब तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये एवढी टोपली भर केळी खाता नाही एकच खाल्लं लाज नाही वाटत नाही वाटत नाही म्हणतोय ना। त्याचं काय झालं ती मैनाक केळीवाली आली होती माझ्या बद्दल काय म्हणत होती तू कधी आहे म्हणून आली तुझ्याकडे नव्हती आली साहेबांच्याकडे आली होती काय मैना आली होती हो ना सकाळीच केळी घेऊन आली होती <laughs> किती सुकली बिचारी नाही केळी <laughs> आणि म्हणत होती धोपटे साहेब मला माझ्या वडिलांसारखे आणि या भावासारखा तुमच्यासाठी केळी पाठवलेत <laughs> खाऊन <laughs> झाल्यावर परडी परत मागितली शटप साहेब पण ना आई शपथ अच्छा मग साहेबांना दिलेली केळी तू का खात होता कारण तू खाल्ली असतीस म्हणून अरे गाडवा आम्ही बघत होतो त्यात काय आणि साहेबांनी खाल्ला असतं आणि साहेब लुडकले असते मग आपल्या दोघांनाच खर्च आला असतो ना टोपी घाल मला असली घालण्याची सवय नाही अरे तुझी टोपी घाल ठीक टोपी टोप्या घालतो टोक्या साहेब साहेब चौकीत कोडी सोडवतो तू चौकी मध्ये कोडी सोडवतोस साहेब त्यामुळे काय होतं काय जनरल नॉलेज वाढत मी आडाणी झालो होतो तुमच्या ह्याच्यासारखा ह्याच्यासारखा माहिती आहे माहिती तुला किती अक्कल आज किती कम्प्लेट्या साहेब एक डॉक्टर आला होता स्कूटर हरवली म्हणून मग तू काय सांगितलं त्याला सांगितलं सायकल विकत गे पेट्रोलचा खर्च वाचतो ना म्हणून आणि दुसरे भाई आली होती नवरा दारू पिऊन मारतो म्हणून मग तिला सुद्धा तू काहीतरी सांगितलं असाय सांगितलं ही तिला म्हटलं तू दोन मार काय खाली ही नवऱ्याच्या नवऱ्याच्या हा हे काय साहेब तुमची पापी द्या काय काहीतरी काय मागतोस साहेब हा बजा पब्लिकला फार उलट सुलट उत्तर देतो गावात त्याच्यामुळे आपली इज्जत आली नाहीये तुम्ही त्याला ओरडा मिस्टर बजरंग बागडे मोठ्याने मिस्टर बजरंग बागडे मी काय तुमचा आगाऊ पडा वाढत चाललाय गावात तुमच्याबद्दल कंप्लेंट वाढत चालल्या वाढणारच लोकसंख्या किती वाढली आहे तुमचे पाच भावाचे पाच ह्याचे पाच बाहेरचे तू कशाला ओरडतोय अरे मी इथं आहे ना आहेत ना अजून ते गेल्यावर बघू काय घरी प्रधान साहेबांच्या म्हणून आजवर तुझी गाय केली होय साहेब पण आता तुला सोडणार नाही जात आलायला कुठे जाऊ साहेब गावात जाऊन राऊंड मार गावात काय राहिलं नाही हो होतो ना काठी राहिले ना माझी जातो बरं झालं साहेब तुम्ही त्याला झापलं चला केळी खाऊया चढाल

घरी जाऊन अभ्यास करायचं शाळा असून पोरं खोट्या खेळतायत काय करायचंय पोरांना खेळत आहे बाबायुगत चालीनं पाडलं तुला पीटीपीचे हसायला काय झालं हात काढून हसाय का बंदी आहेत तुला केळी विकायला बंदी करायला माहित नाही काय बी करीन यो रस्ता आहे यो रस्ता काय तुझ्या बाच आहे का ओ हवालदार माझ्या बाच नाव काढायचं नाही त्याला जाऊन सांगीन अरे तुझ्या बाच कोण घाबरते तुझ्या बाला हा तुम्हीच काय समजा गाव घाबरते माझ्या बाला वॉचमन हाय त्यो वॉचमन हाय त्यो अरे त्यो वॉचमन तर मी पोलीस मन आहे पोलीस मन वॉचमन नाही एका टाइम वाला शंभर केळी खातोय पहिलवान हाय पहिलवान पहिलवान आहे पहिलवान अगर त्यो पहिलवान असेल पण मी बजरंगबली बली आहे जय बजरंगबली बली ओ, बजरंग ब्रम्हरी असतोय ना पण तू जेवणातला ब्रह्मचारी असतोय मी चौकीतला बजरंग आहे मी जर तुला छाती फाडून दाखवली ना तर तुला काय काय दिसेल माहितीये का काय काय दिसेल लई केळी दिसती केळी हा अरे केळवाली महिना अगदी दाखवतो की घाबरतो काय तुझ्या बाला आता दाखवतो येत नाही जाय काय नाही ते आपलं हे बाबा ते बाय नंतर फाडून दाखवतो काय फाडून दाखवतो हे बाबा आपलं केळी कशी फाडायची ते संध्याकाळी बेटा देवळाजवळ भेटा भेटतो भेटूच आहे मला तेवढा भेटायला बोलवलंय काय <laughs> चाललं होत संध्याकाळी तेवढं जात समजे बजरंगाच भजन असेल तुम्ही याला वॉचमन गेला कोण असतो नशीब म्हणायचं आपलं दुसरं काय आमच्या गावचं प्रेम नगर बायका बसली असतील बघ हवालदार काय चाललंय नुसते बसलेत कविता वाचत आहे अंतर ठेवा सुरक्षित अंतर ठेवा सुरक्षित अंतर ठेवा ही लक्ष्मण रेषा याच्या पुढे गेलास ना तर उचलून घेऊन जाईन तुला हा आता बोला हा हे जवळ जायचं नाही हा ठीक आहे ठीक आहे

काम उजेडात करतोय हे दाणे खायचे तुझं काही केलंच ना तर दोघांना आठ टाकीन वेगळं वेगळं हनुमान टेकडीची हनी म्हणून टाकले अरे आमचा हनुमान ब्रह्मचारी आणि त्याच्या टेकडीवर पोरीत पोरीत <laughs> <laughs> ये ना जवळ असं काय ते आपल्याला कोणी बघायला येत नाही ये ना नको ना अगे आ, मी नको म्हटलं ना, ए? ने बेटते ने? ना, पन? एक, एक ना। आज पण किती दिवसांनी भेटतोय नको ना पण अग पण फक्त एकदाच हे काय ग नाही हे ऐक माझ मी नको म्हटलं ना अगं कम ऑन यार आज ते मस्त एकांत आहे नाही एकदाच हे आज मी तुला सोडणार नाही रावण सीतेला त्रास देतोय काय तुम्ही मला पुन्हा त्रास दिलात ना तर मी मोठ्याने ओरडेन घाबरू नको सीता माई आता आलाय बजरंग भाई बजरंग बली की जय काय रे सीता माई ची छेड करतोस काय हवालदार सीता नाही ती गीता आहे गीता हो तू झाडाखाली बसून काय गीता वाचत होतास चौकीवर चल तुझं गीता रस्ते उलगडून टाकतो चल तू काय बोलतो मी थांबा मी आहे ना बाबा बाबा हा दादा आहे ना असं काय टाळा लावतो टाळा चल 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 साहेब हा गेला लफंगा काय केलं यानं याने एका मुलीचा विनयभंग केला खा केला बापू बजा गाडवा याला लफंगा म्हणतोस अरे हे शेअर बाजार मधले मोठे दलाल आहे हो की नाही हे दलाल लोकच फार लफंगी असतात हा बिग बुलचा सैना बबुल अरे माझ्या पुरी बरोबर यांचं लग्न ठरलंय मोडून टाका एक नंबरचा कंडम माणूस आहे एका पुरी बरोबर जबरदस्ती करत होता पुरी बरोबर जबरदस्ती तुमचीच मुलगी नुसतं बोलत बसलो होतो का। बाबा बाबा आम्ही दोघच बसलो होतो हनुमान टेकडीवर अगं पण एवढा धीर धरवत नव्हता लग्नाच्या अगोदरच तेच म्हणतोय मी तू गप्पा मी बोलतो ना तिच्याशी अहो बाबा आम्ही नुसतेच बोलत बसलो होतो तेवढ्या खेळ आले आणि उगीच खोट बोलते हे मजा कोणाबद्दल बोलतोस तू माझी मुलगी आहे ती तरीच खोट बोलते, है तु? माजी तरीश खोटा बोलते। बजा, तुला यू शेटाप मी बोलतोय ना त्याच्याशी नाहीतर काय ते बोलतायत ना दोन मोठी माणसं बोलतायत शटप ए यू शटअप यू शटप रे यू शटअप शटाप मजा तुझ्यामुळे पोलीस स्टेशनचा मासळी बाजार झालाय आणि तुमच्यामुळे केळी बाजार झालाय शटप थांब प्रधान साहेबांना सांगून तुला टाक मी तुमच्याकडे कामाला येईन यूप चढाप वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पस्तीस पस्तीस अडतीस एकोणचाळीस चाळीस भजा पूजा पूजा करतो हे भजा चोवीस नंतर एकदम पस्तीस कसं आले त्याचं काय झालं ते पंचवीस ते चौतीस आकडे मला पाठ नव्हते ना म्हणून मी परत सुरू करतो एका आकडे मोजताना फाजीलपणा करू नकोस पुरेस आहात हे काय लहान मुलासारखं हो लहानच येतो अजून त्याची बुद्धी वाढायची तू का थांबलास का सुरुवात चल बजा बस इथं पाणी घे हे बघा तुम्ही त्याचे असले फाजील लाड करत जाऊ नका आणि तुमच्या माहेचा म्हणून त्याचं नसतं कौतुकही करू नका अहो असं काय करताय लहानपणापासून आई बिचारा आले पाक विकून शाळा शिकलाय हो ना म्हणून तर त्याला इथं भरती करून घेतला पाळी आले हा तुझा फायदिपणा नरतो काय करू साहेब चांगली कामगिरी करून दाखवण्यासाठी सारखा धडपडत असतो पण धडपडतच नाही सगळं माझ्या अंगावर येतं बिचाराची इच्छा आहे चांगली कामगिरी करायची तुम्ही त्याची बाजू घेणार तुमच्या माहेरचा ना तो माहेरचा लाडू त्याला म्हणतात चांगली कामगिरी म्हणजे माकड चेष्टा कावेत mm. खरंच काही करून दाखवायचं असेल तर त्याला डोकं वापरावं लागतं शौर्य दाखवावं लागतं कुठे या चंदनपूर मध्ये इकडे इन्स्पेक्टरची पोरगी सुद्धा बिंदास फिरते काही घडत नाही इकडे मुंबईकडे बघा बॉम्बस्फोट गँग वॉर बँक रॉबरी मला एक संधी मिळू दे मग बघा या बजरंगाची कमाल मिळेल हो मिळेल आज न उद्या तुला ही संधी मिळेल काही झालं आहे तुझं हो ना बजरंगा बजरंगासारखा पराक्रम करून दाखवा ना वा कस अगदी माझ्या मनातलं बोललात त्याच्यासारखा पराक्रम त्याच्यासारखं शौर्य दाखवावं म्हणून तुम्हाला वशीला लावून मी पोलीस खात्यात भरती झालो वा, बालका वा धन्यवाद तुझी बजरंगा तुम्हाला मनोरंजनासाठी एन एच मराठीला आजच सबस्क्राइब करा आणि बेलायकॉन क्लिक करायला विसरू नका